चाललोय भरायला, आपल्याला सिटीमध्ये भरायला जायचं. इथून 2-2.5 किलोमीटर होतं. फायनली आपली धन्नू लावले बघा लोडिंगला. याला 14 फूटचा आहे का काय, मी बघितलं तर थोडंच होतं, पण पॅकिंग लय केलंय गाड्याने. सगळा घर पसारा आहे, टू व्हीलर, कपाट, परत काचेचं कपाट, अरे सर हमेशा 100 ही देते हैं, 200 जाते आते देते. ले चलो घर सामान है सर, ये लो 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 लो.
लोड अभी खाली है। अरे लोड है तो कैसे करते हो यार?
लोड गाड़ी का सुनो तो आपसे भगवान कसम मैं 300 भी नहीं बोल रहा हूँ, 200 बोल रहा हूँ, दो
पब्लिक आ रहे हो, जा रहे हो।
अरे 100 हमेशा देते, आज कैसे 200 देंगे बोलो मेरे को.
ले लो ले लो।
क्या यार, ऐसा थोड़ी होता है. भेंडी पहिली आहे, तिखट नसाय मी झालं. दोन्ही पण सुक्या सब्जी आहेत त्या. ही तोंडल्याची भाजी आहे, तोंडल्याची हो तोंडलं आणि दही टाकून लावू रट्टा. एकटा बघा ड्रायव्हर लोकांची कसले, एकही ट्रक दिसत नाही रोडवरती. उद्या म्हणजे आज 12 पासून चालू झालं. तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. प्रथमतः भावांनो तुमचं स्वागत आहे एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आपण होतो उडीसाला. उडीसाला दिवाळीच्या पहिला आलेलो. दिवाळीने सुट्ट्या लागलेला, दिवाळीच्या 3 दिवस सुट्ट्या, फायनली 3 दिवस उभं राहून आपण आता भरायला चाललो चंद्रपूरचा माल नागपूरच्या अलीकडं. आणि इथंच झारसुगुडाला 2 किलोमीटर जाऊन भरायचं आहे. तर चला घर सामान भरून घेऊ आणि भेटू व्हिडिओमध्ये. चला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव. देवाच्या नावानं चांग भलं, जय श्री महाकाल, हर हर महादेव. चाललोय भरायला, आपल्याला सिटीमध्ये भरायला जायचं. इथून 2-2.5 किलोमीटर होतं, तिकडे चाललोय भरायला. ही दोघं आहेत सोबत.
2.5-3 किलोमीटर.
चला बघू आता सिटीमध्ये आतमध्ये थोडस जवळ आहे. सकाळी सकाळी चहा घेतला मस्त असा. धन्नो आपली कार्यकर्ती लागलेत बघा. आता जाऊन फटाफट जाऊन भरून घेतो. थोडासा मटेरियल आहे पिकअपचं, भरायचं आणि कल्टी मारायची. तो चलो अपनी मंजिल की ओर चलते हैं. मित्रांनो पॉइंटला पोचलोय फायनली, लावले गाडी. आता भरून घेतील, पॅकिंग करतील पहिलं. पॅकिंग करून म्हणजे 1 तासभर जाईल पॅकिंग करायला आणि भरायला 1-2 तास जातील इथं आता. तर पहिलं आता जेवणाचं बघू. गाडीत रात्री जेवण बनवलं होतं, तर राहिलाय राईस, तो आता राईस ओढू सकाळ सकाळ नाश्त्याला आणि मग भरायचा प्रोग्राम करू. तर चला पोटाचं बघू, पहिलं महत्वाचं आहे ते करू आणि मग बघू. तर चलो, रात्री मसाला राईस बनवला होता, त्याच्यावर बघा आता सकाळ सकाळ लावतो दणका. म्हणजे भांडी घासून वर एकदा टकाटक ठेवली मग टेन्शन नाही. बाकी सगळं ठेवलं, एक टोप राहिलाय तेवढा, याला आता जेवतो आणि घासून ठेवतो. तर चला जेवण करूया. या जेवायला, नाश्ताच आहे आपला ह्यो, जेवण कुठलं, परत जेवण करू 12च्या पुढं. तर चलो खाते है राईस. तर भावानं मस्त असा नाश्ता उरकलाय, पोरं गेलेत पॅकिंगला. तासाभरात पॅकिंग होईल, म्हणजे मटेरियल पॅक करणार घर सामान असल्यामुळं, आणि मग नंतर लोड करतील. वरच्या 1 नंबर का 2 नंबर फ्लोअर वरती आहे, वरती मी काही गेलोच नाही बघायला. मी आता नाश्ता उरकला, भांडी वगैरे घासली आणि डायरेक्ट पॅक करून ठेवली. आता अनपॅक जिथं परत भरल तेव्हाच. त्यामुळे जे मिरच्या वगैरे ते सगळं फेकून दिलं, नाही खराब होऊन जातं गाडीमध्ये. तर चला घेऊया आता भरून. फायनली आपली धन्नू लावले बघा लोडिंगला. हॅलो भावना, आपलं मटेरियल खाली आलेलं आहे बघा. हे एवढं मटेरियल आहे, अजून येतेच वरनं. याला 14 फूटचं आहे का काय, मी बघितलं तर थोडंच होतं, पण पॅकिंग लय केलंय गाड्याने. सगळा घर पसारा आहे, टू व्हीलर, कपाट, परत काचेचं कपाट, किरकोळ साहित्य आणि बॉक्स दोन्ही ह्याचे आहेत. आयला ह्यानं लय केलं का काय, परत बसायचं मुश्किल होईल, काचेचं आणि हे तीन आहे. तर चला असू द्या, काय विषय नाही, बघूया आता कधी काय लोड होते. भरली पाहिजे फटाकशी. हा क्या है, फ्रीज है के? तो लोडिंग चालू झालंय आपलं. सामान पहिल्यांदा लय वाटलं, आता वाटतंय थोडंच आहे. परत जागा राहील गाडी फुलवून. तर चला फटाफट लोडिंग करून घेऊ. आत्ताशी गाडीतून उतरलोय आपण. हे बाबा बघा आपला बागा टॉप, विषयच नाही. हे बॅटरीचं जरा टेन्शन आहे, पाणी बिणी सांडलं मग गाडी सडवायची. आपला बाकी काय किरकोळच आहे सगळं. बाईक एक आहे बहुतेक, बाईक चढायला येते. पहिल्यांदा वाटलेले बॉक्स आहेत, किरकोळ आहे. मॅट्रेस बिट्रेसचा जरा लफडा राहतो. सायकल, हे कपाट, पॅकिंग तर केलं पोरांनी व्यवस्थित सगळं टकाटक मध्ये. तर आता भरूया फटाफट आणि निघूया.
भाऊ, गाडी लोड झाली, सगळं दाबून, सायकल फिकल सगळं दाबून बसवले. दरवाजा लागायचं मुश्किल होतं, कसं तरी बसवले. आता दरवाजा दाबना म्हणजे बरं. तर चला, झाले भरून. या भावाने भरले, कष्ट लय घेतले बरं का. झाले भरून, आता निघूया आपण. चला ऑफिसला डायरेक्ट. चुतीबाच्या नावानं चांग भलं, जय श्री महाकाल. चला, झाली भरून आणि निघलोय आता आपण इथनं. गाडी फुल झाली एकदम बरं का. कुठं एक इंच सुद्धा जागा ठेवलेली नाही. 14 फुटचा माल भरलाय गाडीत. लय खतरनाक लोडिंग केले. तर चला, आता निघलोय. आता इथून थोडासा खराब रोड आहे, बाहेर पडतो, ऑफिसवर जातो आणि लगेच कल्टी मारतो, कारण उद्या सोमनाथ भाऊनी सांगितलंय की उद्या हे आहे आपलं स्ट्राईक आहे तिकडं छत्तीसगडमध्ये, त्यामुळे आजच्या आज निघून गेलं पाहिजे. तर चला.
25 तारीख.
मित्रांनो, फायनली आपल्याला पेपर भेटलेत आणि आपण आता इथून निघतोय. फ्रेश झालो मस्त असा टकाटक. कसा आहे वाघ. हा, आता निघतोय बघा इथनं डायरेक्ट नॉन स्टॉप, कारण उद्या छत्तीसगडमध्ये ते हे आहे, आंदोलन आहे ट्रक ड्रायव्हर युनियनचं, त्यामुळं आत्ताच निघतोय. तर चला, निघूया आपल्या प्रवासाच्या दिशेनं. छो तिथनं आणि डिझेल टाकायला थांबलोय. डिझेल टाकी फुल करतो बघा ते रिलायन्सच्या पंपावर. डिझेल टाकी फुल करायचं चालू आहे. बघू किती बसतंय आपल्या गाडी डिझेल. 92.80 आहे. तर चला, डिझेल टाकी फुल करून घेऊ पटापट, निघून जाऊ. किती बसतंय बघा, 3000च्या वर गेलं. 33 लिटर अजून बसतंयच वाटतं. अर 35 लिटर. होदे होदे बाबा फुल लवकर. अजून काय झाली नाही फुल. झाली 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 बाबा, एकदाची 34 लिटर बसलं. डिझेल टाकी फुल केली आणि कल्टी मारल्या बघा. आता थांबायचं नाही, नॉन स्टॉप रायपूर वगैरे पास करून थांबायचं, कारण आज संध्याकाळपासून रायपूरमध्ये फुल ट्रक जाम, चक्का जाम आंदोलन आहे. त्यामुळं थांबण्याचा अर्थ नाही, भिंगरी निघून जायचं. तर चला, भरपूर असा अजून लॉंग रनिंग आहे. टोटल आपला पॉइंट आहे बघा इथून 700 किलोमीटर. तसं मला मुंबईचाच माल भरायचा होता, पण भाडं मुंबईपेक्षा भारी लागलं, त्यामुळं भरलंय. मग आपण चाललोय चंद्रपूरला. नागपूरपासून 150 किलोमीटर आहे चंद्रपूर. खाली करून परत ना चंद्रपूरनं काय भेटलं तर भेटलं, नाही तर नागपूरला यायला लागणार आहे. हा, पण काय पर्याय नाही. चला, 2-3 दिवस, 3 दिवस उभा होतो बघा. आज चौथ्या दिवशी गाडी भरले. तर चला निघूया, दिवाळी आपली निघली इकडंच. <laughs> चला.
आपण पोहोचलोय संबलपूरच्या अलीकडे टोल नाक्यावर. बैजू एक्सप्रेसचा हा टोल आहे. चला आता हा टोल फटाफट क्रॉस करूया. आरटी वगैरे काय नाही इथं. आता कुठला तो गाव बैरागड का काहीतरी आहे, तिथं पण एक आरटीओ असतो. तिथं बघायचा, तिथं जर नाही भेटला की एका रेषेत डायरेक्ट छत्तीसगड मध्ये एंट्री. चलो देखते अभी. चल बाबा, टोल लय मोठा येऊ. किती टोल आहे बघितलं का? असा टोल आहे मोठाच्या मोठा. उचलला बघा याने. कॅमेरा चालू असला की काय म्हणत नाही ते ओव्हरलोड आहे, नाहीतर काय, नाहीतर दमवते ते बघा. इकडे हेच लापड आहे. तर चला फटाफट रनिंग पास करू. आता संबलपूर येईल, संबलपूरवरून राईट घेऊ आणि डायरेक्ट लागू रायपूर रोडला. चलो. तर भावांनो, अशा तऱ्हेने आपण पोचलोय संबलपूरला. आता इथून आपण बरगडला राईट मारायचा. बरगडला आरटीओ असतो बरगडच्या टोल नाक्यावर. लेफ्टला गेला कलकत्त्याला, राईटला चाललाय बघा मुंबईला. बोर्ड बघू शकता तुम्ही. आणि सरळ गेला सरळ संबलपूर सिटीमध्ये जातो सोडा. तिकडे आपल्याला जायचं नाही, आपल्याला ह्या सर्कल वरून राईट घ्यायचं आहे. बघू शकता मुंबई राईट, कोलकाता लेफ्ट. का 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 का. तर चला आपल्याला राईट घ्यायचं आहे, घेऊ राईट. इथं ब्रिज बांधायचं काम चालू आहे बरं का संबलपूरला. हे ब्रिज झाला की डायरेक्ट ब्रिजच्या खाल्लं यायचं. आता आपल्याला जरा थोडस खराब रोड आणि ट्रॅफिक आणि ते सर्कल लागतंय. एकदा ब्रिज झाला की टकाटक रोड, काय विषयच नाही. भावानं बॉर्डरला थांबलोय चहा प्यायला. या चहा घ्यायला, चहा घेतो आज सोयला बॉर्डरला आणि एंट्री मारतो. आता उडीसामध्ये आहे, आता छत्तीसगडमध्ये एंट्री मारतोय. 10 ते 15 मिनिटात होईल आणि छत्तीसगड रातोरात हाणायचंय आपल्याला. कुठे जेवायला थांबतो कुठेतरी, भूक काय लागलेली नाही लेट जेवल्यामुळं. चला बघू. और आपण पोचलोय छत्तीसगड बॉर्डरला.
लोड है
घर सामान है
जो भी है तो भी सामान कितना दे रहे हो?
वही रेगुलर.
200 रुपये।
अरे वो ओवरलोड के गाड़ी का लगता है, हमारा रेगुलर गाड़ी है, नया थोड़ी है.
रेगुलर वाले हाँ यार,
अरे 100 ही देते हैं, हमेशा जाते आते.
अरे सामान देते हैं, खाली रहने से जैसे भी दे दो।
खाली रहने से भी देते हैं, भरने से भी देते हैं.
वो बात नहीं है, जैसा भी दे दो ना।
एंट्री 100 का ही लगता है यार.
200 रुपये।
200 ओवरलोड गाड़ी का लगता है, तरकारी वाले का.
हाँ तो और क्या है, लोड तो रखे हो, घर सामान है तो कहीं नहीं, कुछ लोड तो है रे भाई।
तो हमेशा 100 देते हैं, आज कैसे 200 दे दे? नहीं मेरी बात सुनिए, हमेशा 100 रेगुलर गाड़ी है सर. ये लो.
200 तो
नहीं नहीं नहीं, 200 नहीं देते सर, 100 ही देते हमेशा. आज कैसे 200 लेंगे?
जो है वही बोल रहा हूँ.
नहीं, रोज लगता वही मालिक को देंगे कि आज 200 बोलेगा तो जेब से थोड़ी देंगे.
सर बैठे हैं.
नहीं, हम 100 ही देते हैं हमेशा.
गलत सोच रहे हो.
नहीं नहीं, ले लो ले लो, चलो. आते जाते वही वही देते हैं.
बोलना नहीं पड़ता हर कोई देता है आप.
200 नहीं देते जी. मैं हमेशा आता हूँ ना, डेली गाड़ी है मेरा, महीने का 4 ट्रिप रहता है मेरा, गाड़ी भी पहचानते होंगे.
100 रुपए दे दो.
अरे सर, हमेशा 100 ही देते हैं, 200 जाते आते देते. ले चलो, घर सामान है सर, ये लो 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 लो.
अरे लोड है तो कैसे करते हो?
लोड गाड़ी का सुनो तो भगवान से मैं 300 भी नहीं बोल रहा हूँ, 200 बोल रहा हूँ.
आ रहे हो, जान रहे हो.
अरे 100 हमेशा देते, आज कैसे 200 देंगे बोलो मेरे को.
ले लो ले लो.
क्या यार, ऐसा थोड़ी होता है. शिकार चोट बघितलं किती किती वाद घालतोय. काय करायचं यांना? सो 200 कहाँ से दे उसको, 100 ही देंगे हम, 200 देंगे नहीं. आधा घंटा बहस करेंगे लेकिन 200 देंगे नहीं. तर असं हाय बघा इकडं, ही आहे बघा बॉर्डर पलीकडं. चला काय विषय नाही. <laughs> आपण थांबले रामदेव राजस्थानी हॉटेलवर, मस्त असं जेवण करू आणि निघूया. भावना मस्त असं कुस्करलंय बघा. ही भाजी आहे भेंडीची आहे, ही दही आहे, ही कशाची आहे काय माहिती. तुला घेतो ना आता लावतो दानका. भेंडी पहिली आहे, तिखट नसेल मी जा. दोन्ही पण सुक्या सब्जी आहे त्या. ही तोंडल्याची भाजी आहे, तोंडल्याची. हो तोंडलं दही टाकून लावू रट्टा आता. भावना मस्त असं जेवण झालं इथं रामदेव राजस्थानी हॉटेल जेवण केलं आणि आता आपण निघतोय. रायपूर वगैरे पास करू आणि पुढं थांबू कुठंतरी. रायपूर पास करून, कारण छत्तीसगड पास केलं पाहिजे, कारण उद्या आंदोलन असल्यामुळं लपड आहे. तर चला बघू कसं होतंय, करू रनिंग पास.
भावांनो, आपण सध्या पोचलोय बघा रायपूरमध्ये आणि उद्या आंदोलन आहे रायपूरमध्ये ड्रायव्हर लोकांचं. तर एकता बघा ड्रायव्हर लोकांची कसली, एकही ट्रक दिसत नाही रोडवरती. उद्या म्हणजे आज 12 पासून चालू झालं 25 तारखेला, तर एकही गाडी दिसत नाही ट्रक. सगळी गाडी पार्किंगला किंवा इकडे तिकडे लावून ना थांबलेत सगळी. याला म्हणते रे एकता. लय खतरनाक इकडं उडीसा आणि छत्तीसगड मध्ये आहे बरं का, आपल्या महाराष्ट्रात अशी नाही एकता. भावांनो, तुम्हाला जर या क्षेत्रात जर राहायचं असेल तर कुठल्या ना कुठल्या संघटनेला धरून राहावं लागेल तुम्हाला. तर तुमच्या कधी अन्याय झाला, काय झालं, सुखदुःखात आम्ही सहभागी राहू. त्यासाठी कुठल्या ना कुठल्या संघटनेशी निगडीत राहून किंवा संघटनेला धरून तुम्ही राहू शकता. तर इकडची छत्तीसगडची संघटना सांगावं एवढी लय मोठी आहे, 3.5-4 लाख ड्रायव्हर आहेत त्यात, मोठी संघटना आहे. आणि त्याच्यापेक्षा मोठी म्हटलं तर ओडिसामध्ये आहे. ओडिसामध्ये जाम म्हणजे जाम, चक्का जाम असतो. खतरनाक. मी म्हणत नाही तुम्हाला की माझ्या संघटनेत या, पण ड्रायव्हरच्या हिताच्या निगडीत ज्या ज्या संघटना आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात सामील व्हा भावांनो. म्हणजे कसं प्रत्येकाला प्रोत्साहन भेटतं आणि प्रत्येक ड्रायव्हरला साथ भेटते. आणि तुम्ही जेवढं कराल ना त्याचं काय ना काय चीज होईल. त्यामुळं प्रत्येक ड्रायव्हरला आणि संघटनेला साथ द्या भावांनो. सॅल्यूट आहे भावांनो इकडच्या ड्रायव्हर लोकांना, एकता दाखवतात लय खतरनाक अशी, आणि त्यांच्या प्रयत्नांना यश मिळावं हीच माझी इच्छा. तर चला करूया आता रायपूर पास आपण. आपण पोहोचलो दुर्ग बायपासच्या टोलला आणि आता दुर्ग बायपासचा टोल पास करतो, राजनांदगावच्या पुढे जातो. आंदोलन चालू झालं बघा ड्रायव्हर लोक, आंदोलन चालू झालेलं आहे. इथंच गाड्या अडवल्या जाणार, त्यामुळं यावं का न यावं तुमचं तुम्ही ठरवा. आता इथं पुढं RTO आज गायबच असणार सगळ्या हे असल्यामुळं, ड्रायव्हर लोक असल्यामुळं RTO गायब आहे. RTO कायम पडून असतो, हालत नाही ह्या टोल नाक्यावर याच्या पुढच्या टोल नाक्यावर.
गाय हलवायला बघा, गाया गाया हाकलत्यात बघा. नगरपालिकावाले गाई हाकलतात. हाकला बाबा हाकला, रस्त्याला लय गाई आहेत. आणि या झुडपात ना अचानक अचानक येते, त्यामुळे कळत नाही. आईला पाऊस कुठं यायला लागलाय हो. वागा गा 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 गा, आता घोटाळा झाला. पाऊस यायला लागलाय, झोप यायला लागलेली, म्हणलं जरा व्हिडिओ माराव. चला आता राजनांदगाव पास करूया. कसं बस राजनांदगाव पास करून भवानीवर जाणार आणि झोपणार आहे. मग बघू उद्याच उद्या सकाळ उठून. भाऊन हा टोल आहे बघा, दुर्ग बायपास पास करून पुढं आलं ना तर राजनांदगावच्या अलीकडचा टोल आहे. लय मोठा टोल आहे बरं का ह्यो. इथं पुढं RTO असतो, 24 तास RTO इथनं हलत नाही. आपण काय अंगावर घालून निघून जाणार, आपण काय थांबणार नाही. का आज आंदोलन असल्यामुळे आहे का नाही ते पण माहित नाही. चला बघूया. आज गायब आहे RTO, आज नाही बरं का. सगळ्या गाड्या साईडला लागल्या त्या. RTO मोठा आहे आज. एवढ्या एरियात तर दिसेना म्हणजे काय आहे बा. चला, चांगली गोष्ट आहे. आता आपण राजनांदगाव पास करेन, आता राजनांदगाव लागेल. आणि भवानी धाबा, भवानी राजस्थान धाबा आहे ना, त्याच्यावर जाऊन थांबतो. तर भावांनो, अशा तऱ्हेनं आपण पोचलेलो आहे भवानी राजस्थानी धाब्यावरती. ह्या लाईनचा टॉपचा धाबा आहे बरं का, ह्यो टॉपला चालतो. आपल्या लाईनला कसे टॉपचे धाबे आहेत, मुल्ला धाबा वगैरे, तसं इकडे ह्यो टॉपचा आहे. तर चला आता धनू लावले मस्त झाडाखाली झोपू. 8 वाजता उठून जाऊ. 4 वाजल्यात, 4 तास झोपू मस्त. चलो गुड नाईट बाय लोक. भावना 4 वाजल्यात, धाब्यावर थांबलोय. आता मस्त अशी झोप घेतो. 8 वाजता उठतो, 4 तास झोपतो आणि सकाळी उठून निघू. तर चला गुड नाईट, झोपूया.